SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
puneloksabha मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार वसंत मोरे आपली प्रचार यंत्रणा प्रभावीपणे राबवित असून सर्व जाती धर्मातील मतदारांचा वसंत मोरे यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळत आहे.
मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पुणे लोकसभेची निवडणूक लढवतोय. त्यासाठी मला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवारी पुणे शहरामध्ये दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजनबद्ध पद्धतीने काम चालू आहे. प्रचार यंत्रणा प्रत्यक्षामध्ये तीस तारखेपासून आपल्याला चालू झालेली दिसेल. आत्ता फक्त गाठी भेटींवरती आम्ही भर देतोय. शिवाय आत्तापर्यंत सहापैकी चार विधानसभा मतदारसंघांमधले कार्यकर्त्यांचे मेळावे पार पडलेले आहेत. आता विशेषतः समाजामधील ज्या प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांच्या गाठीभेटी चालू आहेत. ज्या ठिकाणी कार्यक्रम असतात त्या ठिकाणी जाणं येणं चालू आहे. आता सध्या बाळासाहेबांनी बोलवलेलं असल्यामुळे मी त्या ठिकाणी निघालो आहे. आता प्रचार यंत्रणा उद्याच्याला मला चिन्ह मिळेल आणि अजून आम्ही चिन्हाची प्रतीक्षा करतो आहे. चिन्हामुळं मी एवढा अजून प्रचाराला वेग घेतलेला नाही आहे. माझ्या गाड्या, माझ्या कोपरा सभा, प्रचार यंत्रणा आमची सगळी लागलेली आहे आणि प्रत्यक्षात तीस तारखेला माननीय बाळासाहेब मला वेळ देतील, त्या दिवशी प्रचाराचा नारळ फुटेल आणि सकाळ, दुपार, संध्याकाळ तीन सत्रांमध्ये ही प्रचार यंत्रणा असेल. आत्तापर्यंत मला साधारण दहा निवडणुकांचा अनुभव आहे. तीन महानगरपालिका आहेत, दो तीन विधानसभा आहेत, तीन पोटनिवडणुका केलेल्या आहेत, एक विधानसभेची पोटनिवडणूक आहे. त्यामुळे मला वाटतं की दहा निवडणुकांचा माझ्या पाठीशी अनुभव असल्यामुळं यंत्रणा ही माझा सेटअप पूर्ण तयार आहे. फक्त तो तीस तारखेपासून तुम्हाला या पुणे शहरामध्ये चालू झालेला दिसेल. संध्याकाळच्या कोपरा सभेमध्ये युवा नेते सुजात आंबेडकर हे सुद्धा आपल्याला कोपरा सभांमध्ये सहभागी झालेले दिसतील. श्रद्धेय बाळासाहेबांच्या या पुणे शहरामध्ये दोन सभा घेण्याचं आमचं नियोजन आहे. त्याच्यामध्ये नदीपात्रातली एक आणि एक वडगाव शेरी भागामध्ये अशा दोन सभा होतील आणि या दोन सभांनंतरनं पुणे शहराचं वातावरण हे पूर्णपणे वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने आपल्याला झालेले दिसेल. सकल मराठा समाजाच्या वतीने सुद्धा याच्यामध्ये माझी ज्या पद्धतीने कामाचं चालू आहे, शिवाय मुस्लिम समाजाचा प्रचंड अतिशय चांगला सहभाग या प्रचारामध्ये वंचित बहुजनला दिसतोय. कारण ज्या ज्या ठिकाणी मी जातो त्या ठिकाणी प्रत्येक वेळेस मला मुस्लिम बांधव भेटल्यानंतर ना आजांचा विषय विशेषतः मला बोलताना लोक दिसतात की आजांच्या वेळेस मी घेतलेली भूमिका आणि ती भूमिका बहुधा लोकांना सगळ्यात जास्त पटलेली आहे मुस्लिम बांधवांना. त्यामुळं मुस्लिम बांधव मला मतदान करण्याच्या अतिशय चांगल्या तयारीत आहेत. मला वाटतं की त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी पण होऊ. त्यामुळं या पुणे शहराचा खासदार हा वंचित बहुजन आघाडीचाच असेल याचा मला पूर्ण खात्री आहे.
साहेबांनी बिनशर्त महायुतीला पाठिंबा दिला आहे. आपण इतकी वर्ष मनसे इथे प्रतिनिधित्व केले, आता तेच मनसे आता आपल्या विरोधात प्रचार करणार आहेत, याबद्दल काय?
नाही, मला त्या संदर्भात मी साहेबांनी पाठिंबा द्यायचा नाही द्यायचा हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु मला वाटतं की कार्यकर्ता शेवटी साहेबांचा आदेश तिकडे पाळला जातो आणि निवडणूक आहेत, निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांना जो निर्णय घ्यायचा तो कार्यकर्ता घेतील शेवटी शेवटच्या शेवटच्या क्षणाला काय करायचं ते. आणि मला वाटतं की मी प्रामाणिकपणे पक्षामध्ये काम केलेले आहे आणि त्या प्रामाणिकपणाचं बक्षीस मला महाराष्ट्र सैनिक मतदान करून देतील.
उद्या पंतप्रधान मोदी यांची सभा तसेच उद्धव ठाकरे यांची सभा होत आहे, तर बाळासाहेबांची सभा कधी आयोजित करणार तुम्ही?
बाळासाहेबांची सभा मी आता तिकडंच चाललो आहे, त्यांच्या सभांचं नियोजन मी करतो आहे. दोन सभा साधारण पुणे शहरामध्ये घेण्याची शक्यता आहे.
हं.
आपण या ठिकाणी पाहू शकता की माझ्या प्रचाराच्या गाड्या वगैरे सगळं रेडी आहे. तीस तारखेपासून अगदी पहिल्या दिवसापासून कोपरा सभा चालू झालेली दिसते शेवटच्या दिवसापर्यंत.
हं.
माझा जास्तीत जास्त भर हा स्थानिक प्रश्नांवरती आहे.
अच्छा.
पुण्याच्या स्थानिक प्रश्नांवरती मी ही निवडणूक लढवणार आहे. या प्रचार यंत्रणेमध्ये कोपरा सभांवरती आमचा जास्त भर असेल, कारण आमच्याकडे बाळासाहेब आंबेडकर, सुजाता आंबेडकर हे दोनच नेते आहेत.
हं.
बाकी सगळे आमचे जे स्थानिक लेवलचे पदाधिकारी आहेत ते या प्रचार यंत्रणेमध्ये तुम्हाला स्थानिक लेवलला उतरलेले दिसतील.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.